नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सरसे स्वागत आहे. आपण आज नवीन व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ पाहण्याआधी लाईक, सबस्क्राईब करा जे कोण नवीन असतील त्यांनी, आणि व्हिडिओ कुठेही क्लिक करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण माहिती दिली जाईल दिली जाईल व्हिडिओमध्ये.
नाहीतर ही नाव माझं पाडते परत कुठल्या कीर्तनकारात सोन्या बेडकाच आहे. हा असं काही नाही बरं का बाळांनो, बोलायचं नाही, फक्त एक तास, एक तासानं सुंदर साहेब बेत आहे आपल्यासाठी, त्यामुळे काळजी करायची नाही. असो, अखंड हरिनाम सप्ताह ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, या पारायण सोहळ्यातील आजच्या दिवसाची कीर्तन सेवा माऊली ज्ञानोबाराय तुकोबाराय गुरुवारी युवक मित्र बंडा तात्या कराडकर यांच्या आशीर्वादानं या कार्यक्रमाचे मार्गदर्शक, माझे वैयक्तिक माझ्या जीवनातले मार्गदर्शक, पारमार्थिक मार्गदर्शक आदरणीय हरिभक्तीपरायण माऊली महाराज यांच्या प्रेरणेनं, किंबहुना सर्व तुम्ही ग्रामस्थ आणि पारायण मंडळ यांच्या आज्ञेनं आणि माझ्या परमभाग्यानं आणि माझ्या सर्व महाराज मंडळींच्या सहकार्यानं, तुम्हा सर्व श्रोत्यांच्या आशीर्वादानं आणि माझ्या परमभाग्यानं मला सेवा मिळालेली आहे. खूप सुंदर असा चाललेला भव्य दिव्य स्वरूपामध्ये हा नामयज्ञ चालू आहे. माऊली, आपण ज्यावेळेला इथं सुरुवात केली होती, पहिलं वर्ष होतं, त्यावेळेला इथं बसाय जागा नव्हती, बरोबर ना? पण तुम्ही ग्रामस्थांनी इतकं मनावरती घेतलं या सगळ्या गोष्टी, हा, आणि हे किती सुंदर भव्य आणि दिव्य, इतकं सुंदर हा मंडप आणि मंदिर. एक लक्षात घ्या, हा नामाचा प्रताप आहे बरं का. इथं जे नामस्मरण घडलं आणि त्यातून तुम्हा ग्रामस्थांना एनर्जी मिळाली, एक ऊर्जा मिळाली आणि ती ऊर्जा सात्विक आणि सकारात्मक होती, म्हणून हे सगळं घडतंय आणि हे आणखीही यापुढे जाणार आहे. फक्त याच्यासाठी फक्त एक काम करा, त्या भगवान परमात्म्यावरती आणि त्याच्या नामावरती विश्वास ठेवा, जीवनामध्ये सगळं काही मंगल होईल, कारण तो मंगल आहे. विठ्ठल असो. तुकोबाराय या अभंगातून बंधनाचा उल्लेख करतात, बंधनाचं वर्णन करतात. मायबाप हो, एक लक्षात घ्या, बंधन कुणाला आवडतं हो? आवडतं का? अरे आपण माणूस आहे, आपल्याला बंधन आवडत नाही, यात नवल नाही. पशूंना सुद्धा बंधन आवडत. हा, तुम्ही खोंड बांधून बघा एक चार पाच दिवस एका जाग्यावर, नाही तर पाचव्या दिवशी खुटी उपसून पळना तर कशाला आलंय का? त्याला बंधन आवडत नाही. नाही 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 मी माऊली इथंच तुम्हाला लगेच कटकमेट होऊन टाकतो. तुमच्यापैकी किती जणीला सून व्हायला आवडेल? सून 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 नाही. बरं, तुमच्यापैकी किती जणीला सासू व्हायला आवडेल? तेव्हा म्हणल्या सगळ्याला. ऐका ऐका ऐका, याचा अर्थ काय? सून म्हणजे काय हो? पारतंत्र्य आहे म्हणून आवडत नाही. सून नको असं नाही, पण सून हे पारतंत्र्याचं लक्षण आहे म्हणून सून नको. आणि सासू स्वतंत्र आहे, स्वातंत्र्य आहे तिच्याकडं, म्हणून प्रत्येकीला सासू व्हावं वाटतं. आता उलट आहे बरं का, हे पहिल्या काळातलं सांगितलं. पहिला सासूरवास होता, आता सुनवास चालू आहे. वा. आता म्हाताऱ्यानो जास्त बोलायचं, सुखानं म्हातारपण चांगलं जावं आणि चांगलं खायला प्यायला मिळावं तर कशी बी सून असली तरी माझी सून देवीच आहे म्हणायचं. मग बघा सगळं मजेत चालतंय, काळजी करायचं नाही. आणि जर म्हातारी आहे तू जर म्हणली का नाही आमच्या काळात असं नव्हतं, हा संध्याकाळी दुधात चहा, चहात दूध कमी झालं बघ. लक्षात ठेवा, सून कुणालाही नकोय, कारण पारतंत्र्य आहे. स्वातंत्र्य प्रत्येकाला आवडतंय, पण पारतंत्र्य कुणाला आवडत नाही. पण गंमत अशी आहे, पारतंत्र्य म्हणजे बंधन आहे आणि आम्ही बंधनात आहोत. आम्हाला जरी स्वातंत्र्य आवडत असलं तरी आम्ही बंधनात आहे. अशी काही बंधनं आहेत की त्या बंधनात आम्हाला बंधनातून सुटताच येत नाही. जिने पराधीन आणि हाती,
जिने पराधीन आणि
दृढ पाशी प्रभू बांधलो संचिती,
दृढ
प्रारब्ध क्रियमान सांगाती,
प्रारब्ध क्रियमान
गोवंडिती सत्ता पुलिया, जिने पराधीन अनिकाती, जिने पराधीन अनिकाती, सत्ता पुलिया, जिने पराधीन
आपुल्या हाती,
जिने पराधीन अनिकाती.
जिने पराधीन आणि का हाती. आम्ही दुसऱ्याच्या हातामध्ये, कुणाच्या हातामध्ये? दृढ पाशी बहु बांधलो संचिती. आम्ही संचिताच्या बंधनात आहे. आणखी कुणाच्या बंधनात आहे? प्रारब्ध क्रियमाण सांगाती. आम्ही प्रारब्धाच्या बंधनात आहे. हे बंधन आम्हाला तोडता येत नाही. जे संचिताचं बंधन आहे आणि प्रारब्धाचं बंधन आहे, हे पाठीमागच्या कर्माची आमची फळं आहेत, लक्षात ठेवा. आणि ही आम्हाला चुकत नाही, आम्हाला चुकवता येत नाहीत, आम्हाला भोगावं लागतं. केले कर्म झाले त्याची भोगा आले, उपजले मेले ऐसे. अरे आम्हाला मागचं कर्म भोगावंच लागतं, म्हणून आम्ही संचिताच्या आणि प्रारब्धाच्या बंधनात आहे आणि हे बंधन आम्हाला तोडता येत नाही. आणखी एक प्रश्न विचारतो मावशांनो तुम्हालाच. तुम्ही म्हणाल आमच्यावरच का सारखं, पर्याय नाही, आता तुम्हाला लागू पडते म्हणून तुम्हालाच विचारतो. तुमच्यापैकी किती जणीला खवासपुरातल्या सुना झाल्याचा आनंद आहे? माऊली कोणीच हात वर केला नाही. बऱ्याच जण म्हणणार फसल्यावर ना काय, एकदा फसल्यावर करायचं काय? ऐका ऐका ऐका, आम्हाला कोणतीच गोष्ट ऐका आमच्या मनासारखी आहे असं वाटत नाही. आम्हाला पैसे मिळाले तर आणखी आम्हाला त्याच्यापेक्षा मोठा मोठा वाटतो. यातल्या किती जणीला अंबानीच्या सुना व्हायला आवडेल? सगळ्याला, कारण तिथं काय पैसा आहे ना. आज आम्हाला काय पाहिजे? पैसा. आम्ही कोणाच्या पाठीमागे पळतोय? पैशाच्या. हे लक्षात घ्या महाराज, हे आमच्या हातात नाही. कुठं जन्मावं, कुठं मरावं, कसं मरावं, कुठली सून व्हावी, पोटी कुठला मुलगा यावा, कुठली मुलगी यावी, त्यानं काय करावं, हे आमच्या हातात नाही. आम्ही पराधीन आहे. या बाबतीत आम्ही पराधीन आहे. प्रयत्न करूनही परा हे पराधीनत्व आम्हाला तोडता येत नाही. किती जणाला इथं मरण आवडतंय? मरण. ए गड्या हो, मरण आवडतं? मरण. आगा मराहा बोलून साहती, मेलिया तरी रडती. आम्हाला मर म्हणलं तर समज सहज होत नाही, म्हणजे आम्हाला मरावं लागतं, हे लक्षात ठेवा. गंमत अशी एक वाक्य बोलून जातो हो, मरायचं हे नक्की आहे, पटतंय का बघा? मरायचं आहे हे नक्की आहे, फक्त कधी मरायचं हे नक्की नाही.
म्हणजे आम्ही मरणाच्या बाबतीमध्ये पराधीन आहे. एवढंच नाही, आणखी कशाच्या बाबतीमध्ये? आम्ही जन्माच्या बाबतीत पराधीन आहे, आम्ही कर्माच्या, अरे कर्माच्या बाबतीतही आम्ही पराधीन आहे. पुरे पुरे हा संसार, कर्म बळीवंत दुस्तर.